नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट असं बांगड्याचं तिखलं आणि ओल्या वाकट्या आपण इथे तळणार आहोत. तर आज आपण इथे दोन रेसिपी बनवणार आहोत. स्वच्छ साफ करून घेतलेल्या ओल्या वाकट्या, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. मीठ आणि हळद आता आपण व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. इथे मीठ आणि हळद लावून झालेली आहे आणि आता घरगुती लाल तिखट. घरगुती लाल तिखट इथे मी 2 चमचे वापरणार आहे. तर घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता मसाला आपण व्यवस्थित असा वाकट्यांना लावून झालेला आहे. तर 5 मिनिटासाठी आपण मीठ, हळद आणि मसाला लावून ठेवणार आहोत, म्हणजे मच्छीला छान अशी चव येते. तर इथे आता मसाला लावून झालेला आहे आणि आता 5 मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. 5 मिनिटं झालेली आहेत. फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत आणि व्यवस्थित अशा दोन्ही साईडहून तळून घेणार आहोत. एक बाजू छान तळून झाल्यानंतर आपण पलटून घेणार आहोत. तर इथे आता दोन्ही बाजूने आपण वाकट्या छान तळून झालेले आहेत आणि आता डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपल्या ह्या ओल्या वाकट्या तळून झालेल्या आहेत. तर इथे आता आपण दुसरी रेसिपी बांगड्याचं तिखलं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट, झणझणीत आणि चमचमीत असं हे बांगड्याचं तिखलं तयार होतं. तर हे बांगड्याचं तिखलं तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट आणि अगदी झणझणीत असं हे तिखलं तयार होतं. तर हे तिखलं कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. खलबत्त्यामध्ये आपण हिरवा मसाला कुटून घेणार आहोत. खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर इथे आपण स्वच्छ साफ करून घेतलेली कोथिंबीर, त्याच्यानंतर आपण हिरव्या मिरच्या 2 घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या 2 ते 3. तर ह्या हिरव्या वाटणामुळे मच्छीला छान अशी चव येते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे लसूण, कोथिंबीर आणि मिरची ठेचून झालेली आहे. तर इथे छान असा ठेचा तयार करून झालेला आहे आणि इथे आता स्वच्छ साफ करून घेतलेले बांगडे आहेत. तर इथे बांगडे आपण मॅरिनेट करून घेण्यासाठी इथे चवीनुसार मीठ, मिरची, कोथिंबीर आणि लसणाचा जो ठेचा तयार करून घेतलेला आहे तो आपण इथे 1.5 चमचा वापरणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे तिखलं तयार होतं. तर इथे आपण 1.5 चमचा हिरवं वाटण जे आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे ते 1.5 चमचा वापरलेला आहे. 2 चमचे आपण इथे कोकम आगळचा वापर केलेला आहे. कोकम आगळ आवडत नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता किंवा मग चिंचेच्या कोळाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आता हळद, मीठ आणि हिरवं वाटण आपण बांगड्यांना लावून झालेलं आहे आणि आता आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्याच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण 1 टोमॅटो घेतलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, 1.5 चमचा लाल तिखट, घरगुती लाल तिखट 1.5 चमचा घेतलेला आहे. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. 4 ते 5 लसूण पाकळ्या, ओलं खोबरं अर्धी वाटी. इथे ओलं खोबऱ्याचाच वापर करा म्हणजे तिखलं खूप छान चविष्ट होतं. आणि इथे आपण आता हे वाटण बारीक वाटण्यासाठी इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर हे वाटण अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण छान बारीक वाटून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत.
एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक अशा ठेचून घ्यायच्या, म्हणजे खमंगपणा छान येतो. तर इथे अगदी लसणाचा रंग बदलेपर्यंत आपण लसूण छान परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि लसूण आपण रंग बदलेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेले टोमॅटो, ओलं खोबरं आणि लसूण, ते आपण आता इथे तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तर हे वाटण अगदी 1 मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे छान तर्रीदार असं हे तिखलं तयार होतं. तर इथे 1 मिनिट झालेलं आहे आणि वाटण आपण फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे. मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तिखलं तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर तिखलं आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. तिखलं व्यवस्थित असं ढवळून झालेलं आहे आणि आता आपण आमसुलाचा वापर करणार आहोत. आमसुलं म्हणजेच कोकम. तर इथे तुम्हाला जर कोकम आवडत नसतील तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ. तर इथे लक्षात ठेवा, मीठ टाकताना आपण बांगड्यांना मॅरिनेट करताना मिठाचा वापर केलेला आहे. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण तिखलं छान उकळून घेणार आहोत. तर इथे छान अशी एक उकळ आलेली आहे. उकळ आल्यानंतर आपण जे मॅरिनेट करून ठेवलेले बांगडे आहेत ते आपण आता तिखल्यामध्ये सोडणार आहोत. झणझणीत, चमचमीत आणि अगदी चविष्ट असं हे तिखलं तयार होतं. तर हे तिखलं तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा अगदी भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट असं हे तिखलं तयार होतं. तर इथे आता बांगडे तिखल्यामध्ये सोडल्यानंतर आपण एक उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे तिखलं छान उकळलेलं आहे आणि बांगडे शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर इथे एक उकळ आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे अगदी झणझणीत, चमचमीत आणि चविष्ट असं हे तिखलं तयार झालेलं आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये आपण हे तिखलं काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.